नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आज बघा मी आणि प्रसाद शेतामध्ये आलेलो आहोत आणि आम्हाला आता करायचं आहे जेवण. तर काय काय आणले बघा जेवणासाठी, पालकाची भाजी, पुन्हा आलूची भाजी, पुन्हा शेंगदाण्याची चटणी, फिक्कं वरण, भात आणि पोळ्या. तर इतकं सारं खायचं आहे आपल्याला. तर खूप मजा येणार आहे शेतामध्ये खायला. आणि मी तर कशात खायले बा <laughs> डोळ्याच्या झाकणा, शेतात आल्यावरती कशात पण खायला लागतं आपल्याला. आणि हे बघा प्रसाद पावरा घेऊन बसलाय जवळ जेवायचं तर.
तर मित्रांनो, तुम्ही बी या जेवायला आमच्या संग. आम्ही काय ताण घेत नाही बरं का, तुम्ही बी ताण ना घेऊ. मस्त आता ये जेवायचं आणि तिकडं जायचं ना हरभरा डाळ तोडून खायचं. ते झालं की मग झोपी जायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं एवढं. जे होईन ते होईन, एवढी जिंदगी आहे, जिंदगी जगा जरा, जिंदगी जगा. आपण कोरोनातून वाचलेलो आहे, आता आईस करून घ्या. जे गेले ते गेले, पुन्हा काही आलं ना जातो ना आपण, त्यामुळं जरा आईस करून घ्या. हां, तर मित्रांनो ते जाऊ द्या आता. आता मी मस्तपैकी तिकडे जातो, डाळी तोडतो दोन चार, खातो थोडे आणि मग गहू हुरडा मस्तपैकी वाजून.
तर या मित्रांनो सर्वजण जेवायला. पुन्हा गव्हाचा हुरडा सुद्धा करणार आहे आम्ही, गव्हाचा पुन्हा हरभऱ्याचा. आणि हे बघा आणि या
तर मित्रांनो, मी आता बोरं खायला जातो. बोरं असले पाहतो, नाही तर शेजारच्या वावरात जाऊन चोरून आणतो.
तर मित्रांनो या जेवायला सर्वजण.